नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड इव्हिनिंग. आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत M I D C भरती दोन हजार चोवीस जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये एकूण आठशे दोन पदाचा समावेश आहे. यामध्ये महत्वाची अपडेट आलेली आहे, त्याविषयी आपल्याला माहिती या व्हिडिओमध्ये बघायची आहे. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे शेवटपर्यंत, तसे लाईक करायचं आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. यामध्ये काय आलेलं आहे, आठशे दोन फॉर्म मध्ये हा बदल करावा लागणार आहे. ज्यांनी फॉर्म भरला आहे, नवीन विद्यार्थी फॉर्म भर नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे का नाही, तर याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेली आहेत यामध्ये अन्न औषध प्रशासन बॅच दोन हजार चोवीस ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. पंचवीसशे रुपयामध्ये बॅच परचेस करता येणार आहे सर्व विषयासहित, आणि फक्त टेक्निकल जर बॅच जॉईन करायची असेल तर पंधराशे रुपयामध्ये. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. तसे टेस्ट सिरीज, ई बुक notes फक्त पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांकरिता ऍडमिशन ओपन आहे. ऍडमिशन घेण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, आपला वेळ जास्त न घेता आपण जे अपडेट आलेलं आहे M I D C संदर्भात ते एकदा रीड करून दाखवूया. काय महत्वाची सूचना सांगितलेली आहे त्यांनी. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ M I D C उद्योग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस सूचनापत्र आलेलं आहे, नोटिफिकेशन. यामध्ये बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ भरती दोन हजार तेवीस अंतर्गत तेवीस अंतर्गत गट अ, ब आणि गट क संवर्गातील एकूण चौतीस संवर्गातील आठशे दोन पद भरण्याबाबत दिनांक चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या सर्व संबंधित उमेदवारांना कळविण्यात येते की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गा वर्गाकरिता आरक्षणाची अंमलबजावणी करण्याकरिता करण्याबाबतचे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाचे शासन क्रमांक दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस व सामान्य प्रशासन विभाग निर्णय कधीचा आहे चौदा सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या अन्वये शासन महामंडळास प्राप्त झालेल्या महामंडळास प्राप्त झालेल्या शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन सामाजिक व समांतर आरक्षणात बदल होत असलेल्या तेवीस संवर्गाबाबत विकल्प सादर करणे बाबत महामंडळाच्या कोणतं महामंडळ M I D C महामंडळाच्या W W M I D C dot India dot O R G या संकेतस्थळावरती सूचनापत्र प्रसिद्ध करण्यात आलेले आहे आले असून विकल्प सादर करण्याचा कालावधी तीन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला जो विकल्प आहे एसईबीसी किंवा ओबीसीचा तो आपण सिलेक्ट करायचा आहे. तरी संबंधित उमेदवारांना विकल्प सादर करावायचे आहे. त्यांनी सदर सूचनापत्राचे अवलोकन करून त्याप्रमाणे विहित मुदतीत विकल्प सादर करावे. तुषार मटकर, महाव्यवस्थापक, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, असं त्यांचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर तुम्ही जे फॉर्म भरलेला असेल एकदा परत एकदा चेक करायचा. एसईबीसी मध्ये असं किंवा ओबीसी तुम्हाला विकल्प सादर करण्यासंदर्भात ही नोटिफिकेशन होतं. त्यानंतर डबल ओ अकॅडमी मध्ये स्वच्छता निरीक्षक असेल किंवा N M J N M staff nurse संदर्भात पण बॅच लॉन्च करण्यात आलेले आहेत. यामध्ये तांत्रिक विषयासहित ही बॅच असणार आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी आणि सेकंड जी बॅच आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता नवीन पदभरतीकरिता तांत्रिक फक्त तांत्रिक विषयाची पण असणार आहे आणि तांत्रिक विषयासहित सर्व विषय समाविष्ट असणार आहे. अगदी कमी शुल्कामध्ये पंचवीसशे मध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता काही ऑनलाईन टेस्ट सिरीज असेल, प्रिंटेड नोट्स असतील, त्याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसे आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, सर्वांचे धन्यवाद. नेक्स्ट अपडेट आपण बघणार आहोत.